तर सकाळचे 7 वाजलेले आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझी सडा रांगोळी झालेली आहे आणि मी छोटीशी दारामध्ये लक्ष्मीची पावले आणि तुळशीसमोर रांगोळी काढून घेतलेली आहे आणि दूध तापायला ठेवलेलं आहे आणि चहा पण उकळलेला आहे. बघा, छान मस्त चहा माझा उकळून गेलेला आहे आणि थंडी पण खूप सुरू आहे, तर चहा तर घ्यायलाच पाहिजे. तर चहा झालेला आहे आणि मस्त मी यांना चहा दिलेला आहे, मी पण घेत आहे आणि 2 टोस्ट खाल्ले आहे. आणि साध्या आणि सोप्या पद्धतीची मस्त पत्ताकोबीची मी भाजी करत आहे. तर एक कांदा आणि एक टॅमॅटो चांगलं परतून घेतलेला आहे आणि हळद, मीठ, तिखट टाकूनच मी ही भाजी करून घेते. आणि अशीच अशीच खूप ती त्याच्यामध्ये छान लागते ही भाजी. तर बघा, मस्त अशी आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. आणि थोडीशी मी त्याच्यामध्ये आपल्या वालाची शेंगा होते ते पण टाकल्या. आणि आता माझी आंघोळ झालेली आहे आणि आता आंघोळ करून मी देवपूजा करून घेणार आहे. तर 9:30 वाजले होते तोपर्यंत डब्बा वगैरे झाला आणि आता थोडंसं मी नाही म्हणून आपले केस विंचरून घेणार आहे. थोडेसे तरी केसांना चांगले केले की माझे केस खूपच पतले आहेत तर आणि खूप गळतात, म्हणून मी जास्त माझ्या केसांना विचरत पण नाही आणि साधंच असं गुंडाळून घेतलं की लगेच क्लचर लावलं की झालं माझं काम. मी जास्त काही असं करत नाही, मेकअप वगैरे पण मी काही करत नाही. आणि हिवाळ्यामध्ये तर खूपच माझी स्किन अशी ड्राय होऊन जाते. अगोदरच माझी पूर्ण स्किन ड्राय आहे आणि मी फक्त चेहऱ्याला माझ्या विको क्रीम लावत असते. तर बघा, फक्त विको लावते आणि जॉयची एक वॅसलिन वगैरे लावून घेत असते आणि थोडंसं आता सिंदूर वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मग देवपूजा पण करायची आहे. आज भरपूर कामं आहे आणि मार्गशीरचा पण मार्गशीर महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज मार्गशीरचा पहिलाच शुक्रवार आहे. मी काही करत नाही, अगोदर करत होते मी, पण मला असं म्हणजे थोडंसं आता ॲसिडिटी वगैरे होऊन जाते, तर मी उपवास भरपूर कमी करून घेतलेले आहे. जास्त पण मी आता उपवास करत नाही, पण जे आपली नित्यसेवा देवपूजा वगैरे असते ते मी करत असते. तर बघू शकता, माझी छान अशी देवपूजा पण झालेली आहे आणि 10 वाजले आहे. 10 वाजेपर्यंत माझी पूजा झाली. बाकीची सगळी कामं पण पडलेली आहे आणि नंतर कपडे मी धुतलेले आहे बघा. कपडे वगैरे धुवून झाले आहे. अजून जेवण वगैरे पण बाकी आहे. तर आता कपडे टाकून देते. दिवस आता छोटा झालेला आहे, तर कपडे पण वाळत नाही. त्यासाठी पटकन कपडे धुवून वाळू घातले तरच वाळता. आणि इथे मला सकाळीच ऊन येतं म्हणून मी लवकरच कपडे धुते. नंतर दुपारून इथं ऊन राहत नाही गच्चीवर माझ्या. तर असे कपडे आता धुवून झालेले आहे बघा. आणि आता आम्ही जेवायला आलेलो आहोत. तर मी छोटीशी मस्त मुंगाची डाळीची खिचडी केलेली आहे आणि पातळगोबी. तर चला आता जेवून घेऊया. 12 वाजलेले आहे, तर तुम्ही पण जेवण करा. तर छान अशी पोळी भाजी झाली, साधी सोपी. तर या तुम्ही पण जेवायला. भेटूया परत एका नवीन ब्लॉगमध्ये.